Hello students, be scholar या एज्युकेशनल चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवीसाठी फेब्रुवारी 2017ची क्वेश्चन पेपर आज आपल्याला सोडवायची आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण प्रश्नपत्रिका पहिली म्हणजेच पेपर पहिला भाषा व गणित याचा सोडवला होता. आज आपण पेपर दुसरा तृतीय भाषा म्हणजेच इंग्रजी व बुद्धिमत्ता चाचणी या विषयाचा पेपर आपण आज सोडवणार आहोत. चला तर मग सोडवूया. विभाग 1 तृतीय भाषा म्हणजेच इंग्रजी. Read the passage carefully and answer the following questions. Passage वाचून घ्या. How many sports are mentioned in the above passage? किती स्पोर्ट्सचा इथं उल्लेख केलेला आहे? तर 5 स्पोर्ट्स मेन्शन केलेले आहेत. Kho kho, cricket, athletics, football आणि swimming. Find the opposite word of lost. लॉस्टचा opposite word आहे ओन. फ्रेंड, फ्रेंडशिप. तसं चॅम्पियनशिपचं काय येणार आहे? Champion, option 4. Read the following sentences. Choose one correct option which has proper position of comma. यामधील करेक्ट ऑप्शन आहे option B 2. If you go deep down in the ocean there is a no sunlight. Next, choose the correct comparison. As slow as snail. Choose the correct punctuation mark for the given sentence. It's a 5 o'clock. या ठिकाणी अपोस्ट्रॉफी पंक्च्युएशन मार्क येईल. Choose the correct alternative. The hut was dash dash the sea. The hut was near the sea. Read the following motto regarding tree plantation program. Select the correct alternative to complete it. Each one plant one. म्हणजे एक माणूस एक झाड असं. Solve the following puzzle. Puzzle सोडवायचे. आडव्या आणि उभ्या रेषेमध्ये इथे एकच वर्ड आला पाहिजे, तो म्हणजे ओ येईल, कारण वुल्फ आणि फोक हे दोन अर्थपूर्ण शब्द तयार होतात. म्हणजेच काय येईल? Option 4. Find the hidden letter in the given picture. तर यामध्ये एच हे लेटर हाईड झालेलं आहे. Choose the correct living place for pig. Sty. Select the correct rhyming word for the given object. Given object आहे सन. सनचा rhyming word fun.
Choose the mismatched pair of the following. इथं सिंग्युलर अँड प्लुरल फॉर्म दिलेला आहे. मॅन मेन, डिअर डिअर, लिफ्टचं काय लिफ्ट्स येणार नाही, ऑक्सचं ऑक्सेन बरोबर आहे. म्हणजे मिसमॅच्ड पेअर कोणती असणार आहे? लिफ लिफ्ट्स येणार आहे, कारण याची करेक्ट पेअर लिव्ज असणार आहे. Select the correct option for seeking permission. I am going for a picnic हे नाही. Can I go for a picnic? हां, ही करेक्ट ऑप्शन आहे आपलं परमिशन घेण्याचं. Find the odd word. Cabbage, radish, brinjal and ostrich. तर कॅबेज, रॅडिश आणि ब्रिंजल हे व्हेजिटेबल्स आहेत, तर ऑस्ट्रिच हा बर्ड आहे, त्यामुळे odd man out ostrich. Fill in the blank using the correct article. Neha saw elephant in a zoo. Elephant ईने, E म्हणजे ओवेल आहे, ओवेलने जर सुरू झालं असेल तर अँड हे आर्टिकल यूज केलं जातं. म्हणजे Neha saw an elephant in a zoo. Read the words in the following diagram. Choose one correct punctuation mark. Hurrah, oh, wow आणि ब्रॅवो. तर हे काय एक्सक्लेमेटरी वर्ड आहेत, म्हणून इथं एक्सक्लेमेशन मार्क या ठिकाणी पंक्च्युएशन मार्क येईल. Choose the correct alternative. 10 लॅकसाठी काय येणार आहे? A million. इथं 10 लॅक तर ऑप्शन नाही आहे, म्हणून ए मिलियन. 10 लॅक बरोबर ए मिलियन होतं. Select the correct option. 15 August is our Independence Day. Choose the correct greeting for the options. Ajay was ill. Rishikesh visited him in hospital. He said dash dash before leaving hospital. हॉस्पिटलमध्ये भेटायला गेल्यानंतर तो काय म्हणणार आहे? Welcome का? नाही. Go to another doctor? No. Congratulation? नक्कीच नाही. तर गेट वेल सून म्हणजे तू लवकर बरा हो असं त्या ठिकाणी ग्रीटिंग येणार आहे. By arranging the given words in alphabetical order, which word will be in the middle position? पहिले आपण याला अल्फाबेटिकल ऑर्डरनुसार लावून घेऊया. त्यामधील पहिल्यांदा येणार आहे ई एफ. ईचे वर्ड येणार आहेत. त्यामध्ये ईचे आहे 4 वर्ड. 4 मध्ये त्यानंतर आपण दुसरा अल्फाबेट पाहणार आहोत. दुसरा अल्फाबेट ई एल बी ओ आणि बाकीचे इतर ठिकाणी 3 आहेत. म्हणजे पहिला वर्ड काय असणार आहे? एल्बो. त्यानंतर ई वाय आता या तिन्हीच्याही आहे, म्हणून तिसरं अक्षर आपण पाहूया, तिसरंही सेमच आहे. त्यानंतर चौथं अक्षर पाहूया. इथं यल, इथं यल आहे आणि इथं मात्र बी आहे, म्हणजे आयब्रो सेकंड येईल. त्यानंतर आयलिड आणि आयलॅशमध्ये ये अगोदर असणार आहे म्हणून आयलॅश घेऊया तिसरा वर्ड. 3 पर्यंत काढलं तरी चालेल, कारण 5 वर्ड आहेत, 5 मधले मधला तिसराच वर्ड येणार आहे म्हणून आयलॅश हे आपलं उत्तर बरोबर आहे. त्यानंतर फोर्थ जर आपण घेतलं तर फोर्थ नंबरला आयलिड येणार आहे आणि फिफ्थला फोरहेड येणार आहे. तर अशा प्रकारे आपला आन्सर आहे मिडल पोझिशन आयलॅशची असणार आहे.
Select the correct option. The girl has a dash dash in the given picture. Stomachache, headache, cough and cold, fever. तर डोक्याला हात लावल्यामुळे हेडेकी असणार आहे. The sun rises in the east. Solve the riddle. I use a plough. I grow crops. Who I am? तर farmer. Choose the correct contracted form the underline words. I will not come with you. तर विल नॉटचं काय येणार आहे? वोंट. विभाग दुसरा बुद्धिमत्ता चाचणी. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, दे न व सं ह श ही अक्षरे जोडून अर्थपूर्ण शब्द तयार करा व तयार झालेल्या अर्थपूर्ण शब्दातील दुसऱ्या व पाचव्या अक्षरापासून तयार होणाऱ्या शब्दाचा खालीलपैकी समानार्थी शब्द कोणता आहे? आता यापासून अगोदर आपण शब्द तयार करूया. तो शब्द तयार होणार आहे संदेशवहन. आता यामधील दुसरा आणि पाचवा अक्षर, दुसरा आहे दे आणि पाचवा आहे ह. देह या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर काया. मित्रप्रेम, कर्तृत्व, ईश्वरनिष्ठा, ध्रुव, राष्ट्रभक्ती, हृदय शस्त्रक्रिया या शब्दामध्ये एकूण किती जोडाक्षरे आले आहेत? आता या ठिकाणी पाहूया आपण. कर्तृ 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 आणि हे 1 11, म्हणजे 11 या ठिकाणी जोडाक्षरे आलेली आहेत. वरील संख्यामध्ये 3ने भाग जाणाऱ्या संख्यांचा चढता क्रम लावल्यास मध्यभागी कोणती संख्या येईल? यामधील चढता क्रम असणाऱ्या संख्या अगोदर आपण इथं लिहून घेऊया. तर त्या संख्या आहेत 900, चढत्या क्रमाने घेऊया. त्यानंतर 522ला भाग जातो, त्यानंतर 351, 222 आणि 105 असं आपण चढत्या क्रमाने या संख्या 3ने भाग जाणार आहेत या गटातील. तर यामधील आपल्याला काय विचारलेलं आहे? मध्यभागी कोणती संख्या येईल? तर 351 ही संख्या येणार आहे. वरील अक्षरमाळेतील उजवीकडून 25वे, 12वे, 22वे व 18वे अक्षर घ्यायचे आहेत. आता उजवीकडून 25वे अक्षर आपण प्रथम घेऊया या साईडने. मग 25वे अक्षर कोणतं येणार आहे? ए येणार आहे, ए. त्यानंतर 12वे अक्षर एन, 22वे अक्षर डी आणि राहिले 18वे अक्षर, तर 18वे एच आहे. मग यापासून कोणता शब्द तयार होईल? तर हँड हा शब्द तयार होईल. यामधील आपल्याला पहिलं अक्षर सांगा म्हणलेलं आहे, ते येईल एच. 30 ते 34 साठी सूचना आहे, गटात न बसणारं पद आपल्याला ओळखायचं आहे. बटाटे, मुळा, गाजर, रताळे.
तर ही जी आहे ती कंदमुळे आहेत. बटाटे हे भाजीपालामध्ये मोडतो, त्यामुळे बटाटे हा वेगळा गट आहे. आता यामधील वेगळा गट आपल्याला शोधायचा आहे. आता इथं काय होईल, तर हा दुसरा पर्याय आपला वेगळा गट येणार आहे. कसा? तर या ठिकाणी असं लॉजिक आहे, 3चा घन अधिक 4चा घन बरोबर किती होणार आहे? 27 अधिक 64. तर यांची बेरीज केल्यानंतर 91 येते. तसंच इथं जर आपण केलं तर काय येईल? 2चा घन अधिक 3चा घन बरोबर 8 अधिक 27 जर केलं तर काय येणार आहे? 35 येणार आहे, पण इथं दिलेलं आहे 36. आता इथं पाहूया आपण तिसऱ्या ऑप्शनमध्ये 5चा वर्ग अधिक सॉरी घन 2चा घन बरोबर 125 अधिक 8 बरोबर 133. त्यानंतर इथं 4चा घन अधिक 5चा घन म्हणजे ह्या दोघांच्या बाजूचा घन यांची बेरीज मध्ये सेंटरला लिहिलेली आहे. 4चा घन आहे 64 अधिक 5चा घन आहे 125 बरोबर 189. मग ऑड मॅन आउट आपला हा झाला गटात न बसणारा पद. त्यानंतर पहा पुढे 4/10, 10/32, 8/22 आणि 6/16. आता या ठिकाणी असं लॉजिक वापरलेलं आहे की 4ची तिप्पट, 4ची तिप्पट काय होते? 12. 12 वजा 2 काय केलेलं आहे? त्याचं छेद केलेला आहे. आता या 10ची तिप्पट 30, इथं 30 वजा 2 करण्याच्या ऐवजी अधिक 2 केलेला आहे, म्हणून हा ऑप्शन काय आहे? वेगळा आहे. आता खाली पाहूया आपण 8 त्रिक 24, 24 वजा 2 बरोबर 22 आलेला आहे. त्यानंतर 6ची तिप्पट 18, 18 वजा 2 16, म्हणजे हे वेगळं पद आपलं असणार आहे. विधू, अर्क, भानू, मित्र. यामध्ये अर्क, भानू आणि मित्र यांचा एकच अर्थ आहे, तो म्हणजे सूर्य, म्हणजे सूर्याचे समानार्थी शब्द आहेत आणि विधू म्हणजे आहे चंद्र, त्यामुळे वेगळा पद विधू. आता खालील आकृतीमध्ये वेगळी आकृती आहे पर्याय क्रमांक 4ची. खालील संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा पर्याय निवडायचा आहे. आता या ठिकाणी प्रश्नचिन्ह आलेलं आहे, तर यामध्ये काय क्रमवार संख्या घेतलेली आहे किंवा काय लॉजिक वापरलेलं आहे ते आपण पाहूया. आता यामध्ये 14 मधील अंकांची बेरीज घेतलेली आहे आणि तीच बेरीज काय केलेली आहे? त्याच अंकामध्ये मिसळलेली आहे, म्हणजे 14 अधिक 1 अधिक 4 बरोबर काय येणार आहे? 19, म्हणजे पुढचा नंबर येणार आहे. तसंच 19 मध्ये बघा, आता 19 मध्ये 1 अधिक 9 अधिक 19 तीच संख्या मिळवायची आहे, तर पुढे येणार आहे 29. अशा प्रकारे त्यांनी करत गेलेले आहेत. मग इथं 52चं पाहूया आपण. 52 मध्ये 5 अधिक 2 अधिक 52 बरोबर 59. तर आता 59चं करायचं आहे आपल्याला. 59मध्ये 5 अधिक 9, 59 अधिक 5 अधिक 9 बरोबर किती येणार आहे? 73. म्हणून ऑप्शन 4 हे उत्तर बरोबर आहे. पुढील संख्या मालिकेतील चुकीचे पद ओळखा.
यामध्ये चुकीचे पद आता कोणते आहे पाहूया आपण. काय संबंध लावलेला आहे तर 14 आणि 18 यामध्ये असा संबंध लावलेला आहे की त्यांनी हे 14 आणि यामधील जे अंक आहेत त्यांची पण अंकांची बेरीज करून त्यात मिसळले, म्हणजे गुणाकार केलेला आहे. 14 गुणिले 14 अधिक 4 एके 4 बरोबर 18 केलेला आहे. त्यानंतर 18चं करून पाहूया आपण. 18 अधिक 8 एके 8, 18 8 26, म्हणजे ह्या मधल्या अंकांचा गुणाकार केलेला आहे त्यांनी. तसंच करत गेलेलं आहे इथं 26 गुणिले, आता 26चं करूया आपण. 26 बरोबर काय येणार आहे? 2 गुणिले 6 अधिक 26 बरोबर 12 अधिक 26 बरोबर किती झाले? 38. म्हणजे हा पुढला नंबर इथपर्यंत बरोबर आलेला आहे. आता त्यानंतर 38चं करूया. 38 बरोबर 3 गुणिले 8 अधिक 38, 8 त्रिक 24 अधिक 38 किती होतात? 8 आणि 4 12, 62 होतात. म्हणजे हेही बरोबर आहे नंबर. आता त्यानंतर पुढील नंबर घेऊया आपण. 62 करून पाहूया. 62 बरोबर 6 गुणिले 2 अधिक 62 बरोबर 6 2 12, 12 अधिक 62 किती होतात? 74 होतात. पण इथं 74 दिलेलं का नाही, म्हणजे 76 दिलं, म्हणजे 76 हे आपलं चुकीचं पद आहे. आता पुढचे नंबर बरोबर येते का बघूया. आता 74चं करून बघूया आपण. 74 बरोबर 7 गुणिले 4 अधिक 74 बरोबर 7 चौक 28 अधिक 74 जर केलं तर 102 येणार आहे. म्हणजे चुकीचं पद 76 आहे. दिलेल्या अक्षरमालिकेतील प्रश्नचिन्हाच्या जागी अक्षरांचा कोणता समूह येईल? आता या ठिकाणी पहा, ए नंतर 2 सी, मग परत ए, परत डी चे 3 झालेले आहेत, त्यानंतर परत ए दिलेला आहे. ए नंतर इथं ई चे किती होणार आहेत? म्हणजे 2 3 5, 5 वेळा येणार आहे इथं. 1 2 3 4 5, म्हणजे इथं ई येईल पहिल्यांदा. त्यानंतर परत काय येणार आहे? ए येणार आहे. आता त्यानंतर एफ जो आहे तो 7 वेळा येईल, म्हणजे 2 3, म्हणजे मूळ संख्या ज्या आहेत त्या मूळ संख्याच्या अंका एवढे काय केलेले आहेत त्यांनी, हे मधले अल्फाबेट घेऊन त्यानंतर ए आलेला आहे. मग ई नंतर एफ किती वेळा येईल? 7 टाइम्स येईल, म्हणजे 1 2 3 4 5 6 आणि इथे एक एफ, म्हणजे ई ए एफ हे काय येणार आहे? अक्षरांचा समूह त्या ठिकाणी बसणार आहे. पुढील आकृत्यामध्ये विशेष प्रकारचा क्रम आहे, तो क्रम ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागची आकृती आपल्याला शोधायची आहे. आता यामध्ये काय क्रम आहे तर ती ही आकृती 90 अंशामध्ये क्लॉकवाईज दिशेने म्हणजे घड्याळाच्या दिशेने फिरत आहे 90 अंशामध्ये. त्यामुळे ही आकृती जर 90 अंशामध्ये जर इकडे फिरली तर काय होणार आहे? घड्याळाच्या दिशेने या साईडला येणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक किती? पुढील संख्या मालिकेतील चुकीचे पद ओळखा. आता यामध्ये चुकीचे पद पाहूया आपण, काय लॉजिक लावलेलं आहे. 26 वजा 37 केलं तर ह्या दोघांमध्ये 11चा फरक आहे. त्यानंतर या दोघांमध्ये 13चा फरक आहे. या दोघांमध्ये आता 17चा फरक असायला हवा. का? कारण हे 11 13 17, 11 13, 17, 19, 23 ह्या काय सगळ्या क्रमवार मूळ संख्या आहेत. मग आता इथं 17 असेल तर 50 अधिक 17 किती होतात? 67. म्हणजे या ठिकाणी 67 यायला पाहिजे होतं, पण इथं आलेलं नाही, म्हणजे 63 ही चुकीचं पद आहे. आता 67मध्ये आपण त्याची क्रमवार मूळ संख्या कोणती? 19 मिसळून पाहूया. तर ही जर मिसळली तर बरोबर 86 येते आणि 86मध्ये त्यापुढील क्रमवार मूळ संख्या 23 मिसळून पाहूया आपण, तर 109 येते. म्हणजे आपलं चुकीचं पद 63 आहे. या ठिकाणी काय असायला पाहिजे होतं? 67 असायला हवं होतं. रेषेला बिंदू म्हटले, बिंदूला किरण म्हटले, किरणाला त्रिकोण म्हटले, त्रिकोणाला चौकोन म्हटले, चौकोनाला वर्तुळ म्हटले आणि वर्तुळाला जर आयत म्हटले तर जीवा हा घटक कोणत्या आकृतीत काढता येईल? आपल्याला जीवा हा घटक वर्तुळामध्ये काढता येतो हे माहिती आहे, पण वर्तुळाला या ठिकाणी काय म्हटलेलं आहे? आयत म्हटलेलं आहे, म्हणून आपलं उत्तर आयत असेल. आई व मुलगा यांच्या आजच्या वयाची बेरीज 52 वर्षे आहे व त्यांच्या वयातील फरक 28 वर्षे आहे, तर मुलाचे 2 वर्षानंतरचे वय किती होईल? मुलाचे आजचे वय एक्स मानू, मग आईचे आजचे वय काय होईल? एक्स अधिक 28. का? कारण दोघांच्या वयातील फरक किती आहे? 28 वर्षे. म्हणजे आई ही 28 वर्षांनी मुलापेक्षा मोठी असणार आहे. आता काय म्हटलेलं आहे? त्यांच्या आजच्या वयांची बेरीज ही 52 वर्ष आहे. म्हणजे आपल्याला एक समीकरण मिळेल, या दोघांच्या वयांची बेरीज 52 वर्ष आहे. एक्स मुलाचे वय अधिक आईचे वय काय? एक्स अधिक 28 बरोबर 52. हे आपल्याला एक समीकरण मिळालेलं आहे. आता हे सोडवायचं आहे आपल्याला. एक्स अधिक एक्स 2x अधिक 28 बरोबर 52. आता पुढे काय होईल? हे 2x इथंच राहील, 52 हे अधिक 28 वजा 28 होईल, बरोबर किती मग? 52 वजा 28, इथं 24 येणार आहे, वजाबाकी चुकलेली आहे माझी थोडी, 24. तर 2x बरोबर 24 असेल तर एक्स बरोबर काय येईल? 24 भागिले 2, म्हणजे एक्स बरोबर 12 वर्षे. हे मुलाचं वय आहे. मुलगा किती आज त्याचं वय किती आहे? 12 वर्षे. तर त्याचं काय विचारलेलं आपल्याला? 2 वर्षानंतरचं वय विचारलेलं आहे. मग 2 वर्षानंतर मुलगा किती वयाचा होईल? 12 अधिक 2 14, 14 वर्ष. दररोज एक पेपर याप्रमाणे सोमवारी भाषा विषयाने परीक्षेची सुरुवात झाली. मराठी व इंग्रजी विषयाच्या परीक्षेचा पेपर दरम्यान परिसर अभ्यास विषयाचा पेपर होता. आता ज्याप्रमाणे अटी दिलेत त्याप्रमाणे आपण घेऊया. पहिल्यांदा काय सांगितले? सोमवारी भाषा विषय, म्हणजे इथं सोमवार घेऊया. सोमवारी कोणता? भाषा विषय. त्यानंतर मराठी व इंग्रजी या विषयाच्या परीक्षेच्या पेपर दरम्यान, म्हणजे मराठी हा पण मराठीच विषय आहे, या विषयाच्या पेपर दरम्यान परिसर 2 होता. आता आपण अगोदर इथं सगळे वार लिहून घेऊया. मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार. शनिवारपर्यंतच पेपर असतील, कारण रविवारी सुट्टी असते. शनिवारी इथं पेपर आहे नसेल बहुतेक, पाहूया आपण काय आहे ते. आता त्यानंतर काय म्हटलंय, मराठी व इंग्रजी या विषयांच्या परीक्षेच्या दरम्यान, मराठी आणि इंग्रजी यांच्या दरम्यान म्हटले म्हणजे इंग्रजी पेपर कधी असणार आहे? बुधवारी. यांच्या दरम्यान कोणता आहे? परिसर 2 आहे. आता इंग्रजी विषयाच्या पेपरनंतर गणित विषयाचा पेपर होता. इंग्रजीच्या नंतर काय होता? लगेच गणिताचा पेपर होता. त्यानंतर परिसर 2 नंतर तिसऱ्या दिवशी परिसर 1 होता. परिसर 2 इथं आहे, परिसर 2. त्यानंतर तिसऱ्या दिवशी म्हणजे 1, 2, 3 म्हणजे शुक्रवारी परिसर 1 होता. तर गणित विषयाचा पेपर कोणत्या वारी असेल? तर गणिताचा पेपर कोणत्या वारी मिळाला आपल्याला? गुरुवारी. म्हणून पर्याय क्रमांक 3.